मैत्रिणींनो आणि मित्रांनो, हाय.
इंडिकेटर तरी बंद करा.
बघा आम्ही फिरायला चाललोय. दादा, साहेब, पिलू, आम्ही सगळे चाललो फिरायला. तुम्ही पण चला फिराय आमच्या बरोबर. बघा साहेब पुढे बसले. साहेब गाडी, आम्ही माग बसलोय. पंपावर गेलो तर CNG भरा, गॅस भराय बंद. आता बघू पुढं आहे का नाही, नाही का असला पुढं तर भरायला येईल CNG. आज नाश्ता काय केला नाही बघा, मॅगी खाल्ली आहे. गॅस भरायला आला, अजून काय आमचा नंबर नाही. बसून बसून वैताग आला रिक्षात. लय गर्दी गॅस पंपावर. सांग,
गाव को
मला गावाला वाटतंय बाबा.
गावाला वाटतं मग गावाच्या रस्त्याला पेट्रोल पंप आहे, इथंच का थांबलेत पप्पा?
गावाच्या रस्त्याला कुठे आहे?
तिथं चांगला भेटत असेल.
काय
कुठे आहे ते मला सांग ना.
पेट्रोल पंप नाही होय तो वाकड्या पुलावर?
वाकडे
एवढ्या लांब गाडी गेली पाहिजे का नको?
त्याच्या अलीकडे एक आहे ना कोणता तरी, नाहीये वय.
कुठे आहे आता अलीकडे?
कोणतंच नाही हाय ते पेट्रोल आहेत सगळे त्याच्यावर.
होय म्हणून का
काहीच नसतं, काही नसतं. उगा उठ्याले देव लावले टाळ्याला.
थांब. गावात चाललोय का फिरायला चाललंय?
कुठं का जायना गप्पड.
अरे हमको नहीं पता रे.
गाव को जा रहे क्या?
मला तर वाटतंय, मला काय माहिती.
गाव को जा रहे लगता है दादा को, तो मेरे को तो लगता है घूमने जाना है. बस देखते हैं किधर लेके जाते हैं ऑटो वाले. ऑटो वाले साहेब.
अरे
कोणता गॅस?
घरातला गॅस म्हणजे कळतो का?
आम्हाला वाटलं गॅस म्हणजे हवा. दादाला साहेब, हे बघा दादा ते साहेब गॅस भरायला लागलेत गाडीत.
बघ आता. म्हणल्या पटाट.
आम्ही चलत चाललो पुढं पुढं. जरा वेळ बसला इथं आम्ही आराम करायला. गार्डन केले पेट्रोल पंपापाशी छानपैकी.
आता ही तर ही पण आहे.
हे बघा हे गवत कसलंय म्हणलं, दादा म्हणतोय नकली.
ए नकली आहे. हे बघ, हे बघा,
नकली रे असले बघ कसले बघा गवत मग.
हे बघ. अरे ते सांगतोय असली, तुम्ही म्हणताय नकली.
आम्ही असली म्हणले हो का हे गवत आहे का इथं गार्डन.
ओ नाही होय, नकली बोलत्यात आणि आमचं नाव घालतात.
हा आधी नकली म्हणला.
हे बघ, हे गवत कसलं भारी आहे.
हो का भरला बघा गॅस, आता चाललो आम्ही. हा ए कुठे चाललं असं? इकडं चाललो आता आम्ही.
पुष्पा पुष्पा पुष्पा, मैं तुझको मार डालूंगी, तेरी श्रीवल्ली तुझको पुष्पा मार,
साहेब गेल्यात काहीतरी नाश्त्याला आणायला. काय आणतात मिस म्हणले भेळ आणतो म्हणून, मग भेळ खाणार आहो आम्ही. यात बघा रिक्षामध्ये श्रीवल्ली म्हण, श्रीवल्ली आणि पुष्पा.
श्रीवल्ली मार रही है पुष्पा पुष्पा बाज. पुष्पा तुझको मार डालूंगी मैं.
हो का साहेबांनी आणली भेळ आम्हाला खायला, आता आम्ही भेळ खायला आहो.
लागलेलं काढा तुम्ही.
तुम्ही बघ
काय बी खायला रिक्षात बसूनच खायला बघा आम्ही सगळे. मग आहे का दादा आमच्या. ते बघा, झाली भेळ खाऊन आता आम्ही चाललोय. आता साहेब कुठे न्यायला काय माहित, फिरायला तिथं जायचं.
हा, कुठं न्यायल्यात काय बोलत ते?
कुठं म्हणजे किडनॅप करायला नाही का मर्डर करायला नाही?
साहेब म्हणतात जरा या स्टँडर्ड पणात बोला, असं न्यायल्यात बिल्यात बोलू नका,
व्यवस्थित बोला की जरा. हल्लावन चाललावन आलावन आपलावन.
हल्लाव चाललाव म्हणू नका. म्हण आपण पुढच्या भागात बघू, पुढच्या ह्याच्यामध्ये बघूया आपण कुठं चाललोय. कारण आता पूर्ण बॅटरी उतरली, जरा वेळ चार्जिंगला लावते मोबाईल. रिक्षातच चार्जिंग केली.